नमस्कार मित्रांनो, Kajal Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरली कारली. यासाठी मी इथं सात ते आठ कारली घेतलेली आहे छोट्या आकाराची. या कारल्यांचे बीज मी चाकूच्या साहाय्याने काढून घेणार आहेत. हे कारले मी पहिले स्वच्छ पाण्याने पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. अशा प्रकारे हे बी कारल्याच्या मधले बीजे मी चाकूच्या साहाय्याने काढून घेणार आहेत. आपण बघू शकता अशा प्रकारे मी हे काढून घेतले आहे, कारण यामध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. आता मसाल्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे मी खरपूस होईपर्यंत भाजून घेणार आहे. शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता अर्धी वाटी खोबऱ्याची किस घेतली आहे, हे सुद्धा मी भाजून घेणार आहे लालसर रंग येईपर्यंत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले शेंगदाणे, भाजलेले खोबरं खोबऱ्याची किस, लसूण पाकळ्या, कोथिंबीर यांचे वाटण मी करून घेणार आहे. हे वाटण मी थोडे जाडसर जाडसरच ठेवलेले आहे, आपण बघू शकता. आता यामध्ये दोन चमचे धने पावडर, दोन चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद, दोन चमचे गरम मसाला, दोन चमचे कांदे लसूण मसाला घेतलेला आहे. तसेच चवीनुसार मीठ घेतलेले आहे. हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. हे वाटण सर्व मिक्स झाल्यानंतर आपण कारल्यामध्ये भरून घेणार आहोत. अशा प्रकारे हे कारल्यामध्ये मी भरून घेणार आहे. अशा प्रकारे सर्व हे वाटण मी कारल्यामध्ये भरून घेतलेले आहे. अशा प्रकारे सर्व कारल्यांमध्ये मी हे वाटण भरून घेतलेले आहे. आता कढईमध्ये तेल टाकून घ्यायचे आहे आणि तेल तापल्यानंतर हे भरल्या मसाला भरलेले कान कारले आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचे आहे. ही कारले आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. वरतून थोडे मीठ टाकून घेतलेले आहे.
आता कढईवर झाकण ठेवून हे कारले आपल्याला पाच मिनिटपर्यंत शिजू द्यायचे आहे. हे कारले अजून थोडे शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी आपण पुन्हा झाकण ठेवून हे कारले शिजवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता आता हे कारले चांगल्या प्रकारे शिजून शिजलेले आहे. आता यामध्ये आपण उरलेला मसाला टाकून घ्यायचा आहे आणि ते परतून घ्यायचे आहे. कारले परतून झाल्यावर आपल्याला यामध्ये थोडे पाणी टाकून घ्यायचे आहे आणि कढईवर पुन्हा झाकण ठेवून आपल्याला हे पाच ते सहा मिनिटे ही भाजी शिजू द्यायची आहे. वरतून थोडी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे व पुन्हा झाकण ठेवून घ्यायचे आहे. आपण बघू शकता आपली भरले कारल्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. अशा प्रकारे आपली भरले कारल्याची भाजी तयार आहे.